रात्रपाळीत काम करणाऱ्या निवासी महिला डॉक्टरवर कोलकात्यामध्ये अमानुष बलात्कार झाला आणि त्या डॉक्टर महिलेची हत्या झाली. त्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील विविध संघटनांनी आज राजारामपुरीतील माऊली चौकातून रॅली काढून त्या घटनेचा निषेध केला. या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
कोलकातामधील एका निवासी महिला डॉक्टरवर बलात्कार करून 9 ऑगस्ट रोजी हत्या झाली. या घटनेचे देशभर पडसाद उमटत आहेत. कोल्हापुरातील विविध संघटनांनी आज माऊली चौक ते राजारामपुरी पहिल्या गल्लीपर्यंत रॅली काढून या घटनेचा निषेध नोंदवला. रॅलीमध्ये Rotary Club of Kolhapur Midtown, Inner Wheel Club of Kolhapur Millennials, Kolhapur Heritage, Sunrise, Moksh Club, Queen Club, BNI Arka Group, Oxygen Park Group, Bharari Mahila Manch आणि पॅशनेट ब्रेन्स ग्रुपचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. शिवाय राजारामपुरीमधील City Hospital, Sai Cardiac Centre, Morya Hospital, Mahalakshmi Hospital, Sachin Multispeciality Hospital इथले कर्मचारी आणि डॉक्टरही या रॅलीत सहभागी झाले होते. माजी महापौर दीपक जाधव, करण जाधव, दीपिका जाधव, सृष्टी जाधव, मुरलीधर जाधव यांनीही रॅलीत सहभाग घेऊन या कोलकात्यामधील घटनेचा धिक्कार केला. या रॅलीचं आयोजन सृष्टी जाधव, शिल्पा सावंत, स्वरूप बेनाडीकर, आरती रायगांधी, रमा शिंपुगडे, श्रुती पाटील, सोनल सावंत, नीलम धवन यांनी केलं. दरम्यान महिला आणि मुलींनी स्वसंरक्षणाचे धडे घेऊन आत्मनिर्भर बनण्याची आवश्यकता असल्याचं मत रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. तर भाजपच्या रुपाराणी निकम यांनीही मनोगत व्यक्त केलं. याशिवाय माजी नगरसेवक सत्यजित कदम, ऋतुराज क्षीरसागर, वैष्णवी mahadik या रॅलीत सहभागी झाल्या होत्या.